जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, गेल्या एक महिन्यापासून जुलै महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, अखेर जुलै महिन्याचा प्रलंबित असलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आपण दोन दिवसापूर्वीच अपडेट घेतलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत हप्त्याचं वितरण करण्यासाठी एकोणतीसशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी वितरित केलेला होता. याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून देखील या योजनेच्या अंतर्गत चारशे दहा कोटी रुपयाचा निधी हा या योजनेचा अनुदान वितरित करण्यासाठी वितरित करण्यात आलेला होता. आणि अखेर आता हा निधी उपलब्ध झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना या जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मात्र मित्रांनो, हप्त्याचं वितरण केलं जात असताना नेमकं कोणत्या तारखेला केलं जाणार हे मात्र अद्याप निश्चित करण्यात आलेलं नव्हतं. अखेर आज महिला व बालविकास मंत्र्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भातील एक अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून महिला लाभार्थ्यांना रक्षाबंधनाची भेट म्हणून त्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. अर्थार्थी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून महिला लाभार्थ्यांना जुलै महिन्याच्या प्रलंबित असलेल्या हप्त्याचं त्यांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर या योजनेच्या अंतर्गत स्क्रुटनीच्या अंतर्गत काही लाखो अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. अशा अर्जाची पडताळणी सुरू आहे. त्याच्यामुळे जे अर्ज आता पडताळणीमध्ये आहेत हे अर्ज सोडून याच्या अंतर्गत पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. याच्या अंतर्गत जे काही अर्ज स्क्रुटनीमध्ये आलेले आहेत त्याची स्क्रुटनी पार पाडल्यानंतर ते लाभार्थी जर पात्र असतील तर त्यांचे थकीत हप्ते त्या लाभार्थ्यांना क्रेडिट केले जाणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक असा अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.